नमस्कार मित्रांनो, मी सुनील गिरी तुमचं स्वागत करीत आहे माझ्या Sci Fi YouTube चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला त्या सरकारी योजनेबद्दल माहिती सांगेन जे की अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. असे दहा सरकारी योजनेचे मी कार्ड तुम्हाला सांगणार आहे जे की राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांनीही राबवलेली आहे. पण बऱ्याच जणांना या कार्डचा उपयोग माहीत नाही किंवा या योजनेबद्दलच माहिती नाही. तर तुमच्याकडे हे दहा कार्ड आहेत का हे तुम्ही बघून घ्या, नसतील तर लगेच हे दहा कार्ड काढून घ्या. पहिलं कार्ड आहे ई श्रम कार्ड. आता बऱ्याच जणांचा गोंधळ यामध्ये असा आहे की ई श्रम कार्डला सरकार पैसे देत आहे, पण तसे काहीही नाही. अजून कोण्याच ई श्रम कार्ड धारकाला पैसे मिळाले नाही. ई श्रम कार्ड हे फक्त श्रमिक लोकांसाठी आहे. यामध्ये पुढे चालून काही योजना त्या श्रमिक लोकांसाठी काढल्या जातील, त्यावेळेस त्यांना त्याचा फायदा होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट, यामध्ये एक इन्शुरन्स आहे की काम करताना तुमचा अपघात झाला किंवा तुमचा मृत्यू झाला, अपंग आलं, तर त्या व्यक्तीला दोन लाख रुपये जर ई श्रम कार्ड असेल तर मिळून जातील. ई श्रम कार्ड अजून काढलेले नसेल तर लगेच ई श्रम कार्ड पण काढून घ्या. दुसऱ्या नंबरचं कार्ड आहे आभा कार्ड. हे कार्ड दवाखान्यासाठी आहे. दवाखान्याचे जे तुमचे आरोग्य तपासण्या होतील, जे काही माहिती असेल दवाखान्याची, ही त्या कार्डमध्ये साठवले जाईल. जर तुम्ही कोण्या दवाखान्यात गेले आणि तिथे जर आभा नंबर दिला तर तुमच्या सर्व टेस्ट वगैरे ते झालेल्या ते सर्व माहिती त्या आभा कार्डमध्ये साठवल्या जाईल. जर तुम्ही अजून दुसऱ्या कोण्या हॉस्पिटलमध्ये गेले तर ती माहिती तुम्हाला ते कागदपत्र सांभाळण्याची गरज नाही, ती सर्व माहिती त्या आभा कार्ड नंबरमध्ये राहील. तर एकंदरीत तर काय, तर तुमच्या आरोग्याची सर्व माहिती त्या एका कार्डवर साठवल्या जाईल, जे की तुम्हाला पुढच्या चाचण्या करायला डॉक्टरांना किंवा तुम्हाला पण सोपं जाईल. नंबर तीनचा आहे आयुष्यमान कार्ड. तर यामध्ये केंद्र शासनाचे आयुष्यमान आणि राज्य शासनाचे महात्मा फुले आरोग्य योजना या दोन योजना एकत्रित करून हे आयुष्यमान कार्ड बनवलं आहे. याचा उपयोग दवाखान्यासाठी पाच लाखापर्यंत मोफत इलाज करण्यासाठी होतो. जे काही निवडक हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही या कार्डाचा फायदा घेऊ शकता. तर त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही या कार्डावर मोठमोठे ऑपरेशन, हॉस्पिटलचा खर्च हे तुम्ही पाच लाखापर्यंत मोफत करू शकता. हे जर कार्ड तुम्ही काढले नसेल तर हे पण लगेच काढून घ्या. नंबर चार, फार्मर I D card. हे कार्ड शेतकऱ्यांसाठी आहे. हे नवीनच आता लॉन्च झालेलं आहे. तर शेतकऱ्यांना जे काही शेतीविषयी योजना असतील ते पुढे यापुढे देण्यासाठी त्यांना सोपे जावे, यापुढील योजना शेतकऱ्यांना मिळण्यासाठी ते कार्ड आवश्यक आहे. ते कार्ड आपल्या आधार कार्ड सारखंच आहे. एक शेतकऱ्याचा वेगळा विशिष्ट नंबर येईल, त्या नंबरावरच त्यांना पूर्ण योजना देण्यात येतील. तर जर तुम्ही शेतकरी असाल तर फार्मर I D card हे काढून घ्या. पाचव्या नंबरचा आहे स्मार्ट रेशन कार्ड. तुम्ही जुने रेशन कार्डचे पुस्तकं पाहिलेच असतील, पण आता त्याचसारखे एक स्मार्ट रेशन कार्ड आलेले आहे, जे की तुमच्या आधार कार्ड सारखं आहे, जे की तुम्हाला सोबत न्यायला कुठेही द्यायला सोपे जाईल. तर ते पण आता ऑनलाईन निघत आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही ते काढून प्रिंट काढून लॅमिनेशन एक कार्ड टाईप बनवून घेऊ शकता. एक आधार कार्ड सारखं तुमचं राशन कार्ड पण तुमच्याजवळ राहील. सहा नंबरचं कार्ड आहे श्रम योगी मानधन कार्ड.
तर हे कार्ड त्या लोकांसाठी आहे ज्यांचं वय आता अठरा ते चाळीस या वयोगटामध्ये जे बसतात. या कार्डाचा फायदा असा आहे की तुमचं वय साठच्या वर झाल्यानंतर तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन चालू होईल. त्यासाठी सध्या तुमच्या खात्यातून दर महिन्याला काही ना काही पैसे सरकार कट करत राहणार आहे आणि ज्यावेळेस तुमचे वय साठ होईल त्यानंतर तुम्हाला तीन हजार रुपये प्रति महिना पेन्शन सरकार देणार आहे. तर तुमचं वय अठरा ते चाळीसच्या मध्ये असेल तर हे कार्ड तुम्ही पण काढू शकता. सातव्या नंबरचं कार्ड आहे अपार कार्ड किंवा एबीसी कार्ड. विद्यार्थ्यांची पूर्ण माहिती पहिली ते बारावी पर्यंतची त्यांची मार्क लिस्ट सर्व माहिती या कार्डमध्ये साठवली जाणार आहे. तर पहिली ते बारावी विद्यार्थ्यांनी त्यांच्या शाळेतच हे कार्ड काढून घ्यायचे आहेत आणि बारावीच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन हे कार्ड काढून घ्यायचे आहे. एका शाळेतून दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेश करताना तुम्हाला हे कार्ड लागणार आहे. आठव्या नंबरचं कार्ड आहे जॉब कार्ड. तर हे ग्रामपंचायत लेवलचं कार्ड आहे की ग्रामपंचायतमधील जे कामगार वर्ग आहे जे की मनरेगा अंतर्गत काम करतात ग्रामपंचायत लेवलला, तर त्यांच्यासाठी बऱ्याच मनरेगातर्फे कामं येतात, योजना येतात. तर त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायत लेवलला हे जॉब कार्ड काढून घ्यायचे आहे. हे कार्ड ऑनलाईन कुठेही निघत नाही, हे कार्ड तुम्हाला ग्रामपंचायतमधूनच काढावे लागणार आहे. जर तुम्ही मनरेगाची कोणती कामं करत असाल तर तुम्ही पण जॉब कार्ड काढून घ्या. नऊ नंबरचा आहे किसान क्रेडिट कार्ड. बरेच जण हे कार्ड ऑनलाईन काढा म्हणून म्हणतात, पण हे कार्ड ऑनलाईन नाही निघत. हे कार्ड बँकेतर्फे भेटते. एक किसान क्रेडिट कार्ड याचा फायदा हे आहे की तुम्ही बँकेतर्फे तुम्हाला एक क्रेडिट मिळते, एक लोन मिळतं, ते पण कमी व्याजात किंवा कधी कधी व्याज पण नसतं. तर हे कार्ड तुम्हाला बँकेतून काढायचं आहे. तुमच्या जवळच्या बँकेशी संपर्क साधून तुम्ही या कार्डबद्दल अजून माहिती घेऊ शकता. हे कार्ड तुमच्याकडे असायला हवे. आणि दहाव्या नंबरचं आहे इलेक्शन कार्ड. तर निवडणुकीसाठी सर्वात महत्त्वाचं आहे इलेक्शन कार्ड, जे की ऑनलाईन निघते, जास्त त्याला काही डॉक्युमेंट वगैरे नाही लागत. तर ज्यांचे ज्यांचे इलेक्शन कार्ड नाही आहे त्यांनी आपले इलेक्शन कार्ड पण काढून घ्यावे. तर हे दहा कार्ड मी सांगितलेले तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, जे की महत्त्वाचे आहे. जर यापैकी कोणतेही कार्ड नसेल तर ऑनलाईन काढून घ्या. तर अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.